नमस्कार मंडळी, प्रियांका रेसिपीजमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर इथे मी लोणच्याची कैरी घेतली आहे मुरंबा बनवण्यासाठी. देठ काढून घ्यायचं आणि कैरीची पूर्णपणे साल काढून घ्यायची आहे. तरी कैरी आपल्याला किसणीवर किसून घ्यायची आहे. जे लांब हो, मोठे होल असतील त्याच साईडने आपल्याला अशी उभी अशी आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे. तरी छान अशी लांबलचक आपली कैरी किसून झाली आहे. तर इथे आपण खडा मसाला कुटून घेऊया. एक इंच दालचिनी, पाच ते सहा काळी मिरी, लवंग घ्यायचे, कुटून घ्यायचं, थोडंसं तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये ख खडा मसाला परतायचा. तर जो आपण कैरी किसली ती पण यामध्ये परतून घ्यायचं आणि जेवढी किसलेली कैरी आहे तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचं. तर हे काळं गूळ आहे, त्यामुळे खूप छान असा मुरंबा तयार होतो. चिमूटभर मीठ घालायचं, थोडासा लाल तिखट घालायचा आणि छान असं परतून घ्यायचं. गुळाला पाणी सुटतं, ते पाणी छान आटवून घ्यायचं, ते एवढी कन्सिस्टन्सी पाहिजे. आता हे थंड मुरांबा थंड झाला की आपल्याला काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं. छान असा आपला मुरंबा तयार होतो. आंबट गोड तिखट असा मुलांसाठी खूप छान असा स्पेशल आहे. मुलांना सॉस आणि जाम देण्यापेक्षा हा मुरंबा खूप छान असा आहे. तर तुम्हाला नक्की आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. डिटेल रेसिपीसाठी खालच्या त्रिकोणवर क्लिक करा.